उद्योग क्षेत्राच्या विकासाची क्षमता राज्यात असल्यामुळे विविध क्षेत्रातील उद्योजकांचा राज्यात गुंतवणूक करण्याकडे कल वाढला आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. ठाण्यात मुंबई महानगर परिषद अंतर्गत आयोजित ठाणे विकास परिषदेत ते बोलत होते. गेल्या दोन महिन्यात राज्य सरकारनं दोन लाख कोटी गुंतवणुकीचे करार केल्याची माहिती त्यांनी दिली. उद्योजकांना आवश्यक असणारी दळणवळण व्यवस्था, कुशल मनुष्यबळ, उत्तम पायाभूत सुविधा या असल्यामुळे उद्योजकांसाठी महाराष्ट्र उद्योगस्नेही राज्य ठरल्याचं ते म्हणाले.
शेवटी तुम्हाला हे वन ट्रिलियन का वन पॉईंट फाय ट्रिलियन या दोन ट्रिलियन पोचायचं असेल तर तुम्हाला एअर कनेक्टिव्हिटी पाहिजे, वॉटर कनेक्टिव्हिटी पाहिजे, रोड कनेक्टिव्हिटी पाहिजे आणि रेल्वे कनेक्टिव्हिटी पाहिजे. ह्या सगळ्या कनेक्टिव्हिटीचाच विषय आहे. आणि म्हणून आपल्याकडे इंडस्ट्री आता काय येते, आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, आपल्याकडे कनेक्टिव्हिटी चांगली आहे, आपल्याकडे स्किल मॅनपॉवर आहे. आता आपलं महाराष्ट्र जो आहे तो इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे आणि म्हणून लोकांना तिथं सुरक्षित वाटतं.
पंतप्रधानांच्या पाच ट्रिलियन डॉलर्सच्या अर्थव्यवस्थेत राज्याचं एक ट्रिलियन डॉलर्सचं उद्दिष्ट आहे. मात्र नीती आयोगाच्या अहवालानुसार एम एम आर क्षेत्राचीच क्षमता त्याहून अधिक असल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबईसह ठाण्यातही विकास प्रकल्पांना चालना दिली जात असून ठाण्यातही रस्ते जोडणी, समूह विकास प्रकल्प, त्याचबरोबर एस आर ए आणि एम एम आर डी एच्या वतीनं सतरा हजारांची घरं बांधण्याची कामं सुरू असल्याचं ते यावेळी म्हणाले. आधीच्या सरकारनं उद्योजकांना सहकार्य न केल्यामुळे राज्यात येणारे अनेक उद्योग राज्याबाहेर गेले, पण महायुतीचं सरकार सत्तेत आल्यानंतर आम्ही मंदावलेल्या विकास प्रकल्पांना गती दिल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.